हॅलो फ्रेंड्स, मी Alpita, स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आणि पप्पा आम्ही इलो माळावर भाजी शोधू. तर सध्या आमच्या हे खूप रानभाजी रुजन येतं, तर आता आम्ही इलो रानभाजी शोधू.
ही एक पानाची भाजी. हे बघा, असा असतं ह्या एक पानाची भाजी.
ही बघा, ही एक पानाची भाजी आता आमका मिळाली हा. अशी खय असता ती बघा, सगळी पुरी झाळकट असा आणि त्या झाळीत ती भाजी हा.
ही बघा, ही एक पानाची भाजी. ह्या त्याचा मूळ आणि ही अशी ह्या येतात आणि ह्या पान.
हा. अच्छा.
बाकी त्याका काही एक नसता, फुल नाही, पान नाही, बाकी काही नाही. आणि त्याका एक पान म्हणतात. आणि हे सगळे आयुर्वेदिक भाजी असते.
तर ही बघा, ही आपल्या केवढी सारी भाजी मिळाली असा. आईन भाजी स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता ती बारीक कापून घेता व्यवस्थित. जशी भाजी कापून झाली तशी मी पटकन ती फोडणीक घालून घेतलंय. भाजीमध्ये चणा डाळ टाकली तर ती अजून मस्त लागतात, त्यामुळे चणा डाळ वगैरे उकडून घेतलंय आणि तेलात मिरची आणि कांदो घालून व्यवस्थित भाजून घेतलंय. कांदो मिरची व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यात भाजी घालायची आणि शिजवलेली चणा डाळ टाकलंय. आता भाजी वाफेवर शिजवून घेतोय, त्याच्यात पाणी अजिबात घालता नाही. आता भाजी शिजली असा, आता त्याच्यात मी खोबरा घालून घेतोय. ही बघा, आता आपली एक पानाची भाजी तयार असा.
मस्त झाली.
चला तर मग बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.